शुअर ना, काउंटिंग चालू झाली ना तिकडे नंबर. आणि अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांसोबत मला काम करायला मिळतं. ॲक्च्युली आमचा Time चुकला, आम्ही लंच ब्रेकमध्ये आलो. अनु बघा कसा ओरडतोय आणि तिला अजिबात तो अभ्यास करून देत नाहीये. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे की मी लास्ट व्लॉग जो केला होता तर त्या व्लॉगमध्ये मी एका कंपनीला व्हिजिट केली होती. ॲक्च्युली ते क्लायंटनी मला बोलवलेलं होतं आणि त्यांचे काही काम बाकी होते जे मला करून द्यायचे होते, तर मी ते पूर्ण काम केलेलं आहे सगळं काही, कारण त्यांच्याकडून सगळं मी रिक्वायरमेंट त्यांची समजून घेतली. त्यानंतर त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे सर्व डिझाईन्स मी रेडी केल्या. त्यांना ॲक्च्युली व्हिजिटिंग कार्ड बनवायची होती, त्यानंतर ब्रोशर, बॅनर आणि अजून एक नवीन ब्रोशर त्यांना क्रिएट करायचं होतं. तर या सगळ्या डिझाईन्स मी क्रिएट केलेल्या आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवून देतो. तर हे सर्व काम माझं करून झालेलं आहे आणि तुम्हाला त्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी अजून एक कंपनी तुम्हाला दाखवली होती आकार श्रिंक नावाने. तर आज मला तिथून फोन आलेला आहे आणि त्या कंपनीतसुद्धा मला जायचं आहे. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो की ती कंपनी कशा प्रकारची आहे, तिथे एक्झॅक्टली काय काम केलं जातं आणि अल्ट्रा मोटरमध्ये जे मी गेलो होतो तर त्यांचं काय काम केलं, कशा डिझाईन्स क्रिएट केले, हे पण मी तुम्हाला दाखवून देतो आता. तर हे आहे अल्ट्रा मोटर कंपनीचे ब्रोशर. हे मी अगोदरसुद्धा बनवलेलं होतं, पण यामध्ये सरांना काही चेंजेस करून पाहिजे होते, कारण आता एक्झिबिशन जवळ आलेलं आहे, निमाचं एक्झिबिशन होणार आहे पुढच्या महिन्यामध्ये. तर त्यासाठी काही पेजेस कमी करायचे होते आणि काही एक्स्ट्रा पेजेस त्यांना ॲड करायचे होते. तर हे ब्रोशर त्यांना मी पुन्हा त्यांच्या पद्धतीने नवीन क्रिएट करून दिलेलं आहे. त्यानंतर सरांना व्हिजिटिंग कार्डची गरज होती, तर एक मी व्हिजिटिंग कार्ड बनवलेलं आहे. जे त्यानंतर स्टॉल ते लावणार आहे ॲक्च्युली एक्झिबिशनमध्ये, तर स्टॉलसाठी त्यांना बॅनर्स बनवून हवे होते. तर हे अशा प्रकारचे मी जवळजवळ 5 बॅनर ते अमोल सरांसाठी बनवलेले आहे आणि एक्झिबिशनमध्ये वाटण्यासाठी हे अजून एक ब्रोशर आहे. तर अशा प्रकारचं मी ब्रोशर बनवलेलं आहे. हे 4 पेजेसचं ब्रोशर आहे ॲक्च्युली. तर हे झालं आता अल्ट्रा मोटरचं. आणि आता मी थोड्या वेळामध्ये निघतोय आकार श्रिंक पॅकमध्ये. तर ती कंपनी कशी आहे, काय प्रोडक्शन तिकडे केलं जातं आणि कशा प्रकारचं वर्क प्रोसेस तिकडे आहे, हे सर्व पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. मला जायचं आहे ॲक्च्युली MIDCमध्ये, पण जसं की आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ईशा गेलेली आहे स्कूलमध्ये, तर तिला यायला Time आहे. सविता थोडीशी तिच्या कामामध्ये बिझी आहे. तर आता माझी ड्युटी चालू आहे सध्या अनुला झोका देण्याची. त्याला आता अगोदर झोपवायचं आहे, त्यानंतर तो झोपला म्हणजे कसं सविताला पण तिचं काम थोडं व्यवस्थित करता येईल. तर थोडं अजून आहे वेळ माझ्याकडे निघण्यासाठी, तोपर्यंत बघतो आता हा झोपलं तर ठीक आहे, नाहीतर मग आजीबाबाकडेच द्यावं लागेल. मे बी तो आता झोपेल, कारण 2-2.5 तास झालेले आहे त्याला जागून. 2 तास झाले असेल ना जागून त्याला आता, 2.5 तास झोपला होता.
2.5 तास झोपला सकाळी.
तर त्याच्यामुळे आता थोडीशी त्याची कुरकुर चालू आहे आणि 2 दिवसापूर्वीच त्याला आम्ही डोससुद्धा दिले, तर त्याच्यामुळे त्याचे दोन्ही पाय आणि हात थोडासा अजून पेन होतोय. पण पहिल्या दिवशी तो ॲक्च्युली खूप जास्त रडला. लिटरली त्यांनी दिवसभर त्याच्या मम्मीला उभंच ठेवलेलं, कारण अजिबात तो बिछाण्यामध्ये म्हणजे झोळीमध्ये झोपतच नव्हता. पण आता ऑलमोस्ट झालेला आहे तो कवर, आता एवढं दुखत नाही आहे त्याला. तर असं आहे. तर सध्या मी बघतो झोपला अन्नू तर ठीक आहे, नाहीतर मग खाली आजीबाबाकडेच द्यावं लागेल, कारण अजून सविताला स्वयंपाक पण करायचा आहे आणि मला जायचं आहे सध्या क्लायंटकडे, त्यांचं जे काम आहे ते काम करण्यासाठी. तर बघूया आता काय होतं, नाहीतर मग आजीबाबा जिंदाबाद. तर अन्नू काही झोपलाच नाही, त्याच्यामुळे शेवटी त्याला पाठवून दिलं आजीबाबाकडे. तर सध्या आता बाबा त्याला सांभाळत आहे, सविता तिचं आता स्वयंपाकाचं काम करते आणि आता मी निघालो कंपनीमध्ये जायला. तर मी आता आलेलो आहे आकार श्रिंकमध्ये आणि या इथे मला व्हिडिओ शूट करायचा आहे ह्या कंपनीसाठी. जी काही कंपनी आहे, कसं काम चालतं आणि कुठले कुठल्या मशीन्सचा वापर केला जातो, स्टाफ कसा आहे, कशा पद्धतीने त्यांचं काम असतं, तर ह्या सगळ्या गोष्टी मला शूट करायच्या आहे आणि त्यांना त्याचा व्हिडिओ बनवून द्यायचा आहे, जो व्हिडिओ ते पब्लिश करतील यूट्यूबवरती. डेफिनेटली हे सगळं काही मिस करणार आहे, तर सगळ्यात अगोदर मला इथे व्हिडिओ शूट करून घ्यायचा आहे.
शुअर ना, काउंटिंग चालू झाली ना तिकडे नंबरची? आता मी चाललो आहे संदेश सरांसोबत दुसऱ्या फॅक्टरीवरती, कारण तिकडे पण आता शूट करायचं आहे. तर संदेश सर सध्या गाडी काढताय, तर त्यांच्यासोबत जातो मी दुसऱ्या फॅक्टरीवरती. तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला आता एक्झॅक्टली कसं आहे ती फॅक्टरी. तर आता माझ्यासोबत आहेत संदेश सर, जे आकारमध्ये मार्केटिंगचं सगळं काही तेच बघत असतात आणि यांच्यासोबत आहेत यांचे बंधू प्रवीण सर, जे पूर्ण फायनान्स बघतात. तर मी संदेश सरांसोबत चाललेलो आहे त्यांच्या दुसऱ्या फॅक्टरीवरती, कारण तिकडे सुद्धा आम्हाला शूट करायचं आहे. आणि अजून काय सर?
अजून काही नाही.
<laughs> काहीतरी बोलू ना. तर ॲक्च्युली मी खूप लकी आहे की मला अशा यंग डायनामिक व्यक्तीसोबत काम करायला भेटतं, जे खूप कमी वयामध्ये खूप त्यांनी ग्रोथ केलेली आहे. ही जी कंपनी आहे त्याच्या जवळजवळ आता किती आपले 6 आउटलेट आहेत ना?
आपले इथे सहा.
हां, तर 6 यांचे आउटलेट आहेत जिथे खूप मोठा कारोबार आहे. मोठ्या मोठ्या ब्रँडसोबत काम करतात. जसे की संदेश सर सांगा काही कुठले ब्रँड्स मोठे असे?
जसं की रामबंधू, हिंदुस्तान युनिलिव्हर, क्युपिड, अल्ट्राटेक.
रामबंधू आहे. ओके, अजून? हां, ओके. सर, अशा मोठ्या मोठ्या ब्रँडसोबत संदेश सर आणि प्रवीण सर मिळून काम करतात. आणि बेसिकली यांचा जो बिझनेस आहे तो आहे प्रिंटिंगचा, राईट सर?
राईट.
कुठल्या प्रकारची प्रिंटिंग केली जाते?
आपण रोटोग्राफर प्रिंटिंग करतो.
ओके. तर जे पण तुम्ही बघत असाल, जे पॅकेजिंग असतं, जसं मॅगी वगैरेवरती जे काही रॅपरवरती जे प्रिंट्स असतात, तर सर्व यांच्याकडेच ते केले जातात.
राईट.
आणि अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांसोबत मला काम करायला मिळतं आणि माझासुद्धा थोडासा का होईना खारीचा वाटा असतो. तर आता शूट यांचं तिकडच्या फॅक्टरीवरती जाऊन करणार आहे आम्ही, कारण आम्हाला यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायचा आहे आकारबद्दलचा.
राईट.
तर ते सुद्धा तुम्हाला बघायलाच भेटेल कशा प्रकारचा व्हिडिओ केला आम्ही ते. आता आम्ही आलो आहे इकडच्या फॅक्टरीवरती आणि या मशीनचं शूट करायचं आहे. नेमका लंच ब्रेक झालेला आहे, तर आता ते चालू करताय मशीन, त्यानंतर या मशीनची शूटिंग करायची आम्हाला.
ॲक्च्युली आमचा Time चुकला, आम्ही लंच ब्रेकमध्ये आलो. तर आता या इकडचं शूट वगैरे सर्व करून झालेलं आहे आणि आता व्हिडिओ त्यांचा बनवायचा आहे. बाकीचे काही फुटेजेस आहेत जे मला ते सेंड करणार आहे, कारण ड्रोन शॉट वगैरे सुद्धा घ्यायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी एकत्र करून व्हिडिओ बनवायचा आहे. तर तोपर्यंत इथलं माझं काम झालेलं आहे.
A few moments later.
तर या इकडे ईशा करत आहे तिचा अभ्यास, पण अनु बघा कसा ओरडतोय आणि तिला अजिबात तो अभ्यास करून देत नाहीये. पूर्ण तिचा फोकस तो हलवण्याचा प्रयत्न करतोय सारखं त्याचा. <laughs> बघितलं ना कसं ओरडतो तो, करतोय त्याचा त्याचा एन्जॉय आणि तो बिलकुल आता ईशाला अभ्यासच करून देत नाहीये. पण ठीक आहे, आता त्याला काही कळतच नाही म्हटल्यावरती काय बोलायचं त्याला. अनु बेटा, अभ्यास करू दे दीदीला. अनु शांत राहा बरं का थोड्या वेळ. आता त्याला तो जर आता शांत, आता जर तो शांत नाही राहिला तर नाईलाजाने मला त्याला खाली आजीबाबाकडे घेऊन जावं लागेल. म्हणजे ॲटलिस्ट ईशा तरी अभ्यास त्याचा करू शकेल. ए बाबड्या, दीदीला अभ्यास करू दे. ठीक आहे, आता बघतो मी थोड्या वेळ वाट, आणि जर नाही झाला शांत <laughs> तर त्याला खाली आजीबाबाकडेच घेऊन जातो, कारण तो सध्या त्याचं त्याचं एन्जॉय करतोय. नुकतीच त्याची झोप झालेली आहे बघा. <laughs> अनु बेटा, दिदा अभ्यास करते ना, अभ्यास करू दे दीदीला. तो ऐकणारच नाही, <laughs> आता त्याला खालीच घेऊन जावं लागणार आहे.